कित्येक जणांचे आजार झालेले आहेत, आजारातून बरे झालेले आहेत. प्रसाद घेतल्याशिवाय घरी सुद्धा जाऊ नका. जेवण वाढ करून झालेले आहे का? गारगोटी गावापाशी आदमापूर गाव, तिथे नांदतो बाळूमामा देव. बाळूमामा देव नवसाला पाव, सर्व भक्त मंडळी आनंदात जेव. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बसा. बसा. पुरुष भावी भक्तांनी इकडे जेवण करायला बसायचं आहे. चला, राहिलेल्या सर्व पुरुष भावी भक्तांनी जेवण करायला बसून घ्यायचंय. फक्त वाढपे दोघं चौघ जण राहतील, सर्वांनी या ठिकाणी जेवण करायला बसा. तसेच ज्या महिला भावी भक्तांना सेवा करायची असेल तर या ठिकाणी देवस्थानची असणारी काही भांडे असतील ते घासून धुवून ठेवायची कृपा करायची आहे. वाढपे मंडळी भक्त थांबा, चौघ पाच जण, बाकी सर्वजण जेवण करायला बसा, कारण बरेचसे भावी भक्त बाहेर गावून आलेले असतात. सर्वांना विनंती, जेवण करायला बसायचं आहे. ते आवडलं का? हा, तेच केलं. हा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. बाळूमामा मंदिर बेलमाची येथील सुंदर असे अमावस्येचे दर्शन घ्या.
पोटभर जेवण वाढा, अन्न वाया घालवू नका. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. प्रसाद शिल्लक राहिला असेल तर घरी द्यायचं आहे, या ठिकाणी सांगायचं आहे. अन्न पोटभर वाढायचं आहे, अन्न वाया घालवायचं नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, बाळूमामांचा महाप्रसाद आहे. लागल तेवढं वस्तू परंतु वाया घालवायचं नाही. आदमापुरात झाले की किती लागतंय. सर्वांनी जेवण करण्यासाठी बसून घ्यायचे. वाढपे मंडळी थांबायचं आहे, बाकी सर्वांनी जेवण करण्यासाठी बसून घ्या. पोट भरून जेवायचं आहे. जरी शिल्लक जरी असेल तरी या ठिकाणी सांगायचं आहे. शिल्लक जरी प्रसाद असला तरी या ठिकाणी घरी न्यायला सांगायचं आहे. पहिल्यांदा त्या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे, पोटभर जेवण करायचं आहे.